थंडीच्या दिवसांमध्ये घरोघरी विविध प्रकारचे लाडू केले जातात, जसे की मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू. पण आज मी तुम्हाला खारीक खोबऱ्याचे अतिशय खुसखुशीत मऊसूत असे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. साधी सोपी पद्धत आहे आणि अतिशय झटपट तयार होतात. त्याशिवाय कमी साहित्यात देखील हे लाडू बनवून तयार होतात. हा लाडू बघा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती मस्त अगदी मऊसूत झाला आहे आणि अगदी शेवटचा लाडू सुद्धा एका हाताने वळता येईल इतकं मी अचूक प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. खारीक खोबऱ्याचे लाडू खाल्ल्यामुळे हाडेदुखी, सांधेदुखी, त्याचप्रमाणे जुनाट सर्दी, खोकला, ताप यांवर देखील हे लाडू गुणकारी आहेत. त्याशिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढण्याचं कामसुद्धा हे लाडू थंडीच्या दिवसांमध्ये करतात. चला तर मग लगेचच पाहूया साध्या सोप्या पद्धतीने खारीक आणि खोबऱ्याचे लाडू गूळ घालून कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान विरघळलं की ह्यामध्ये मी इथे पाव किलो एवढे खारीक घेतले आहेत. त्याचे देठं आणि बिया काढून मी बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. इथे वजनामध्ये सुरुवातीला मी तीनशे ग्रॅम एवढे खारीक घेतलेले आणि त्यानंतर देठं आणि बिया वेगळ्या करून हे पाव किलो एवढे बनतात. त्यामुळे घेताना खारीक आपल्याला तीनशे ग्रॅम घ्यायचे आहेत. देठं आणि बिया काढल्यानंतर बरोबर ते पाव किलो एवढे होतात. आता हे खारीक या विरघळलेल्या तुपामध्ये घालायचे आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटं हलकेसे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे हे अगोदर असे खारीक परतून घेतल्यामुळे मिक्सरला सुद्धा छान बारीक होतात आणि पुन्हा हे भाजण्याची गरज भासत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच असे हे खारीक आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिटांनंतर इथे छान असे खारीक परतून झाले आहेत. आता ते लगेचच मी काढून घेणार आहे. इथे बघू शकता कढईला सुद्धा हलकेसे असे डाग आले आहेत. त्यामुळे जेव्हा आपण खारीक पावडर भाजतो तेव्हा ती कढईला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला खारीक भाजून घ्यायचे आहे. आता ह्याच कढईमध्ये मी इथे पाव किलो एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. ते सुद्धा आपल्याला छान दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, कढईसुद्धा गरम आहे, त्यामुळे पुढच्या दोन ते तीन मिनिटात सहज हे भाजलं जातं. इथे सुकं खोबरंसुद्धा मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. आता लगेचच गॅस बंद करून हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी पाऊण कप तूप घेतलेलं, त्यामधलं फक्त अर्धा कप तूपच सुरुवातीला घालणार आहे आणि नंतर जर लागलंच तर आपल्याला वापर करायचा आहे. तूप छान विरघळू द्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला आता काही सुके मेवे परतून घ्यायचे आहेत.
त्यासाठी सुरुवातीला पाव कप एवढे म्हणजे वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढे मी बदाम घेतले आहेत आणि बदाम या तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. फक्त पुढचे एक ते दोन मिनटं लागतं, फार वेळ लागत नाही. त्यामुळे गॅसची आच मध्यम करायचे आहे आणि मध्यम आचेवर बदाम छान फुटेपर्यंत आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचे आहे. हे बघा, बदाम असे छान फुटायला लागतात. तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल. असा आवाज आला, बदाम छान असे शेंगदाण्यांसारखे फुटायला लागले की लगेचच हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता त्याच तुपामध्ये इथे मी पाव कप म्हणजे पन्नास ग्रॅम एवढेच काजू घेतले आहेत आणि काजू आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. आता गॅसची आच मध्यम ठेवायची नाही, कारण तूप फार गरम झालेलं आहे आणि काजू परतायला फार वेळ लागत नाही. पुढच्या काही सेकंदातच काजू असे छान सोनेरी रंग यायला लागला की लगेचच ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम आपण एकत्र तळले नव्हते, कारण बदाम तळायला थोडासा वेळ लागतो आणि काजू लवकर करपू शकतात, त्यामुळे हे वेगवेगळे आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता काजूसुद्धा मी लगेचच काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी पाव कप म्हणजे पन्नास ग्रॅम एवढेच भोपळ्याच्या बिया घालणार आहे. भोपळ्याच्या बिया घालणं न घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण आणखीन थोडे स्वादिष्ट होण्यासाठी आणि छान असा लाडूचे पौष्टिक गुणधर्म वाढण्यासाठी मी इथे भोपळ्याच्या बियांचा सुद्धा वापर केला आहे. भोपळ्याच्या बियासुद्धा छान असे तडतडायला लागतात आणि फुटायला लागतात. काही सेकंदात ह्या अशा फुलल्या जातात. त्यासुद्धा आता लगेचच मी काढून घेणार आहे. फक्त अर्धा मिनिटामध्ये ह्या अशा मस्त फुलल्या जातात. आता याच गरम झालेल्या तुपामध्ये आपल्याला पाव कप म्हणजे पन्नास ग्रॅम एवढा डिंक मी घेतला आहे. तो थोडा थोडा आपल्याला घालायचा आहे. गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि डिंक मात्र आपल्याला छान फुलेपर्यंत वाट बघायची आहे. छान फुलला गेला पाहिजे अगदी आतपर्यंत, नाहीतर दाताखाली तो चिवट चिकट लागू शकतो. त्यामुळे गॅसची आच मंद ठेवूनच आपल्याला हा डिंक पूर्णपणे तळून घ्यायचा आहे आणि एकदा असं छान तळून झाला एखाद्या झाऱ्यावर आपल्याला तो काढून पूर्णपणे त्यामधलं तूप निथळवून काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेला सर्व डिंक थोडा थोडा करून मी तळून घेणार आहे. तळलेले आणि भाजलेले सर्व साहित्य इथे थंड झाले आहेत. आता एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला आपण हे तळलेले जे सुकामेवा आणि भोपळ्याचे बिया आहेत त्या पूर्ण घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला तेलकट पदार्थ मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. छान मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशी मी भरड करून घेतली आहे आणि हे एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता मिक्सरला आपल्याला जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलं आहे ते फिरवून घ्यायचं आहे. सुकं खोबरं सुद्धा बारीक करताना सलग मिक्सर फिरवायचा नाही, तर थोडं थोडं आपल्याला पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मी सुकं खोबऱ्याची सुद्धा भरड करून घेतली आहे, ती सुद्धा या परातीमध्ये एकत्र करून घेणार आहे. उरलेलं सुकं खोबरं सुद्धा अशाच पद्धतीने मिक्सर चालू बंद करून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले खारकेचे तुकडे आहेत ते घालायचे आहेत आणि हे सुद्धा मिक्सर सुरुवातीला चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहेत आणि नंतर सलग मिक्सर चालू करून फिरवून घ्यायचं आहे. खारकेची बारीक पूड सुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतली आहे. बघा किती सुंदर तयार झाली आहे. अजिबात मिक्सरचं पातंसुद्धा अशा पद्धतीने खारकेची पूड केल्यामुळे खराब होत नाही. आणि आणखी एक तुम्ही इथे गोष्ट बघू शकता, मिक्सरच्या भांड्याला अजिबात तूप किंवा तेलकटपणा शिल्लक राहत नाही जेव्हा आपण अगदी शेवटी खारकेची पूड बनवतो. आता ह्यामध्ये आपण जो डिंक तळून घेतलेला आहे तो घालायचा आहे. इथे मी डिंक मिक्सरला बारीक केला नाही, कारण मला लाडूमध्ये डिंकाचं टेक्स्चर आलं पाहिजे आणि ते खाताना दाताखाली सुद्धा आलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा आपोआप हा डिंक चुरला जातो. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून भाजलेले तीळ आणि एक मोठा चमचा भरून भाजलेली खसखस घालणार आहे. ही सुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवली नाही, कारण मला ते लाडूमध्ये टेक्स्चर हवं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता डिंक थोडासा मी हाताने चुरून घेणार आहे. डिंक व्यवस्थित हाताने मी इथे चुरून घेतला आहे. आता ह्या लाडूला छान असं चव येण्यासाठी यामध्ये मी एक चमचा भरून सुंठेची पावडर घालणार आहे आणि एक चमचा भरूनच वेलची पावडर घालणार आहे. आज आपण गूळ घालून लाडू बनवतोय, त्यामुळे थोडासा जायफळाचा तुकडा यामध्ये मी किसून घालणार आहे. आता हे सर्व सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर सुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. इथे मगाशी जे सर्व पदार्थ आपण तळून घेतलेले त्याचंच हे शिल्लक राहिलेलं तूप आहे. इथे बघू शकता एक्स्ट्राचं तूप मी वापरलं नाही, म्हणजे फक्त अर्धा कप आपल्याला तूप लागलं आहे. आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि ह्यामध्ये मी बारीक असा चिरलेला गूळ घालणार आहे. हा गूळ मी तीनशे ग्रॅम एवढा घेतला आहे. तुम्हाला जर कमी गोड लाडू आवडत असतील तर पाव किलो एवढा गूळ घेतला तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे दोन मोठे चमचे भरून आपल्याला पाणी घालायचं आहे. असं पाणी घातल्यामुळे गुळाचा पाक बनत नाही आणि लाडू कडक जे होतात ते तसे होत नाहीत. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला गूळ हा फक्त विरघळवून घ्यायचा आहे पूर्णपणे. पुढच्या दोन मिनिटातच गूळ असा छान विरघळला गेला आहे. गॅसची आच आता मी इथे मंद ठेवली आहे आणि पाणी घातल्यामुळे अजिबात गुळाचा पाक बनत नाही. इथे बघू शकता गुळाला असा फेस आला आहे आणि फक्त तो विरघळला गेला आहे, अजिबात पाक तयार झाला नाही. आता लगेचच आपण जे तयार करून ठेवलेलं लाडूचं मिश्रण आहे त्यामध्ये हा संपूर्ण विरघळलेला गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि एखाद्या पळीने व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. हा गूळ गरम असल्यामुळे आपल्याला हात लावायचा नाही, सुरुवातीला पळीनेच हे असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
मिक्स करता करता थोडंसं कोमट झालं की आपल्याला हे मिश्रण असं काढून घ्यायचं आहे. तरीसुद्धा मला हे हाताला फार गरम लागत आहे. हलकंसं हे हातानेच मी मिक्स करून घेणार आहे आणि आणखीन दोन मिनटं फक्त आपल्याला वाट बघायची आहे. आता हे मिश्रण खूप गरम असल्यामुळे पुढच्या दोन मिनिटातच मी हात लावू शकेन एवढं मिश्रण कोमट झालं आहे. आता इथे मी एक खोल चमचा घेतला आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घेणार आहे आणि अगदी एका हाताने हे लाडू फक्त वळून घेणार आहे. तुम्हाला किती मोठ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बनवू शकता. लाडू आणखीन सुंदर दिसण्यासाठी थोडासा पिस्त्याचा काप मी यावर लावून घेणार आहे. इथे बघू शकता एकाच हाताने मी हा लाडू वळून घेत आहे, फार त्रास सुद्धा होत नाही. सहजतेने हा लाडू वळला सुद्धा गेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला पहिला लाडू तयार झाला आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व मिश्रणाचे मी एक एक करून लाडू वळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर recipe ला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी शेवटचा लाडू वळवून घेत आहे आणि शेवटचा लाडूसुद्धा बघा एका हाताने मी व्यवस्थित हा वळवून घेत आहे. अजिबात कुठेही आपलं मिश्रण कोरडं होत नाही अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने हे तुम्ही असे लाडू करून बघा. इथे मी सर्व लाडू करून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे माझे सदतीस ते अडतीस एवढे लाडू तयार झाले आहेत. हा लाडू मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. लाडूचं टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे आणि खायला तर एवढे मस्त लाडू होतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती मस्त अगदी खुसखुशीत अजिबात कडक न होता मऊसूत लाडू तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात असे खारीक खोबऱ्याचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipe सह. धन्यवाद.